नमस्कार. अचानक व्यंकू महाराजांनी श्रीकलाचे थोबाड फोडले, कारण श्रीकला चांगलीच तोंडावर आपटलेली असते. इंदूने त्या डॉक्टरला घरात आणत श्रीकलाचा खरा चेहरा उघडा पाडलेला असतो. त्यावेळेला त्या डॉक्टरने सर्वांदेखत सांगितलेलं असतं की तुमची ही सून प्रेग्नेंट नाहीच आहे. मुळात त्या दिवशी मी कसं काय बोलले तेच मला माहिती नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काही काय बोलताय डॉक्टर साहेब तुम्ही? खरं तर तुम्ही तुम्ही स्वतःच सांगितलं ना त्या दिवशी, म्हणून तर तुमच्यावरती विश्वास ठेवला. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, नाही हो, तेव्हा खरं तर मी कसं सांगितलं तेच मला कळत नाही. मुळात श्रीकला प्रेग्नेंट नाहीच हे ऐकून व्यंकू महाराजांना खूपच मोठा धक्का बसतो. व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला हे सर्व तू घडवून आणलंस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा प्लीज माझ्यावरती असले कसलेही आरोप करू नका बाबा, मी असं काहीच केलं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला मला तर तुझं थोबाड फोडावंसं वाटतंय. जेव्हा हे सर्व ऐकलं तेव्हा तर तुझ्या एक कानाखाली लगावून दिलीच, पण आता मात्र खूपच पश्चाताप होतोय. श्रीकला तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा बस झालं हो, सारखं येता जाता माझ्याशी असं कशाला बोलताय? बाबा इंद्रायणीताई आधीच होत्या आणि आता तुम्ही सुद्धा मा- माझ्या विरोधात बोलायला लागलात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला उगाच उगाच शब्द फिरवू नकोस, कारण मला तर आहे ना श्रीकला आता तुझी लाज वाटायला लागली. तेव्हा मात्र शकुंतलाबाई बोलतात, श्रीकला गोपाळ गेल्यानंतर ही आनंदाची गोष्ट आम्हाला कळली होती, तेव्हा खूपच आनंद झाला होता. एवढा आनंद झाला होता की तुला सांगू सुद्धा शकत नाही, पण तू मात्र त्या सगळ्या गोष्टींवरती पाणी फिरवलंस. हे सर्व करायची गरजच काय होती श्रीकला? तेव्हा श्रीकला बोलते, बाबा मग मी काय करणार होते? बाबा माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नव्हता. खरं सांगायचं तर इंद्रायणीताई माझ्यावरतीच आरोप करत होत्या आणि गोपाळच्या पाठी या घरात कसं राहायचं मलाच कळत नव्हतं, म्हणून मला हे नाटक करावं लागलं. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, शी किती घाणेरडं बोलतीयस तू श्रीकला. अगं हे तुझ्या नवऱ्याचं घर होतं म्हटल्यावरती तू इथे हक्काने राहू शकत होतीस. तुला हे सर्व बोलायची गरजच नव्हती श्रीकला, असं का वागलीस तू? असं वागून तरी तुला काय मिळालं? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, नाही श्रीकला मी तुला नाही समजून घेऊ शकत. श्रीकला मुळात तू माझ्या मनातूनच उतरलीस. एवढा खोटेपणाने तू कशी काय वागू शकतेस? खरंच मला तुझ्या या गोष्टीचं नवलच वाटतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला तुला लाज वाटत नाही? आता तू व्यंकू महाराजांसमोर असं बोलतेस? श्रीकला अगं स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागलीस ते. हे सर्व करायची मुळात तुला गरजच नव्हती श्रीकला.
तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही बस करा, तुम्हाला ना माझं सुख कधीच बघवलं नाही. जेव्हा मी लग्न करून या घरात आले तेव्हा गोपाळसोबत सुखाने संसार करत होते, पण तेव्हा सुद्धा तुम्ही मुद्दामून ढवळाढवळच केलीत आणि आता सुद्धा गोपाळ गेल्यानंतर मला सुखाने जगूनच देत नाही आहात. तेव्हा लगेच इंदू बोलते, उगाच माझ्याबद्दल असं काहीतरी बोलू नकोस. श्रीकला, तू जर का गोपाळसोबत सुखाने संसार केला असतास तर कदाचित मी तुझ्या आयुष्यात लुडबुड केलीच नसती. श्रीकला, मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय की तू असं कसं काय वागू शकतेस. श्रीकला, एवढ्या खालच्या थराला जाऊन वागायची गरजच नव्हती ना. अगं गोपाळ गेल्यानंतर तू तू जे काही नाटक रचलंस त्यामुळे व्यंकू महाराज आणि शकुंतला काकू किती आनंदी होत्या, पण तू मात्र त्यांच्या आनंदावर एका झटक्यात पाणी फिरवलंस. मला संशय होताच ग, पण त्या डॉक्टर माझ्याशी जेव्हा खरं बोलतील तेव्हाच तर मी येऊन व्यंकू महाराजांसमोर सर्व सत्य सांगेन. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तुला या गोष्टी जर का माहिती होत्या तर तू माझ्याशी बोलायला पाहिजे होतंस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी काय म्हणालात तुम्ही, जरा स्पष्टपणे बोला, कारण व्यंकट भाऊजी तुम्ही जे काही बोलताय ना ते खोटं बोलताय असं मला वाटतंय. कारण व्यंकट भाऊजी स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं बोलताय ते. मुळात माझा तुमच्यावरती विश्वासच नाहीये. तुम्ही इंदूला बोलताय की तू आधी सांगायचं होतंस. अहो जेव्हा इंदू तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होती की या श्रीकलामुळेच तुमचा गोपाळ गेला, तेव्हा तर तुम्ही घराचे दोन तुकडे करायला निघालात, या श्रीकलावरती विश्वास ठेवलात. व्यंकट भाऊजी कसं आम्ही बोलायचं तुम्हीच सांगा ना. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी मला सगळं समजतंय, मला सगळं काही कळतंय, तुमच्या बोलण्याचा टोन सुद्धा समजतोय, पण वहिनी प्लीज समजून घ्या. त्यावेळेला मला खरंच असं वाटलं की ती मुलगी एकटी पडेल, उगाच त्या मुलीवरती आपल्यामुळे कोणतंही संकट येता कामा नये, म्हणून वहिनी मी तिची बाजू घेतली, बाकी काही नाही. वहिनी प्लीज. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही हिची बाजू घेतली त्याच्याबद्दल माझं सुद्धा काहीच म्हणणं नाही. अहो तुम्ही एकाएकी तुमच्या शब्दावरती अगदी योग्य होतात, पण व्यंकट भाऊजी तुमच्या मनाला विचारा ना तुम्ही किती चुकीचं वागताय ते. कारण व्यंकट भाऊजी तुमचं वागणंच मुळात मला पटत नाहीये. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी झाली माझ्या हातून चूक, पण आता काय करणार आहात? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, झाले ना चूक, कळतंय ना स्वतःच्या मनाला, मग काढा ना या बावळट मुलीला घराबाहेर, कशाला या मुलीला घरात ठेवताय? व्यंकट भाऊजी तुम्हाला कळत नाही का या मुलीमुळे आपल्या घरावरती संकट आलं असतं. आता सुद्धा ही खोटेपणा करूनच इथे राहायचा प्रयत्न करतेय.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकलाकडे बघतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला प्लीज तू आमच्या आयुष्यातून निघून जा. श्रीकला तुझी इथे काही गरज नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, प्लीज बाबा मी कुठे जाऊ, काय करू मी? बाबा तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? बाबा हो जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, कसला विचार करू, तूच सांग ना कसला विचार करू? खरं सांगायचं तर मला आता लाज वाटते, लाज. श्रीकला तुला हे सर्व असं करायची गरजच नव्हती. श्रीकला तू खूप खोटं बोललीस आणि तुझ्या या खोटेपणाला अजिबात माफी नाही. तेव्हा मात्र श्रीकला हादरलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता मात्र श्रीकला तू या घरात नाही राहायचं. तुझे बाबा म्हणत होते ना की तू त्यांच्या घरी जा म्हणून, तर तू प्लीज जा. श्रीकला प्लीज तुला आम्ही इथे नाही राहून देऊ शकत. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा असं काय करताय तुम्ही? बाबा प्लीज आमच्यावरती विश्वास ठेवा ना. बाबा तुम्हीच जर का माझ्याकडे अशी पाठ फिरवली तर मला कोण आधार देणार? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला आधाराच्या गोष्टी तर तू आता करूच नकोस, कारण श्रीकला तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाहीये माझा. एक गोष्ट लक्षात ठेवायची श्रीकला, यापुढे व्यंकट दिग्रजकर कधी तुझ्या बाजूने उभा राहील अशी तू आशाच धरू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला त्या डॉक्टर जवळ जाते आणि डॉक्टरला म्हणते, काय डॉक्टर तुम्ही, अहो का माझ्याबद्दल खोटं नाटं सांगताय? मी तुम्हाला सांगितलं का हे सर्व करायला? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, श्रीकला तू सांगितलंस की मी स्वतःच्या ह्याच्यात केलं ते मला माहिती नाही, पण श्रीकला एवढं मात्र नक्की तुला स्वतःला सुद्धा माहिती असणार की तू प्रेग्नेंट नाही आहेस ते. मग हे सत्य तुला लपवायची गरज काय होती? श्रीकला तू एवढं सगळं सत्य का लपवलंस? तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषय नाही काढायचा आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज श्रीकलाचा हात धरतात आणि तिला फरफटत घराबाहेर काढतात आणि व्यंकू महाराज श्रीकलाला बोलतात, श्रीकला परत इथे येऊ नकोस आणि परत तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस. श्रीकला आत्ताच्या आता इथून निघून जा.
तेव्हा श्रीकला बोलते, बाबा बाबा प्लीज असं नका ना करू, बाबा प्लीज मला घरातून बाहेर नका ना काढू. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला खरं सांगू तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खोटेपणा केलास तू, खोट्याच्या आधारावर हे सगळं खेळत बसलीस. आता मात्र सगळं काही संपल्याच जमा आहे श्रीकला. श्रीकला प्लीज तू इथून जा. तेव्हा मात्र श्रीकला हादरते आणि बोलते, बाबा असं का करताय तुम्ही? बाबा मला कळतंय तुम्हाला माझ्या गोष्टी नाही पटत आहेत. मी हे सर्व केलं ते फक्त या घरात राहण्यासाठी. तेव्हा लगेच श्रीकलाला असं बोलताच इंदू बोलते, श्रीकला निघ आता इथून. अगं मला नाही वाटत की तुझं कधी गोपाळवरती प्रेम होतं. तुझं जर का कधी गोपाळवरती प्रेम असतं ना तर तू असं वागलीच नसतीस. एक नंबरची खोटारडी निघालीस तू श्रीकला, खोटारडी निघालीस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडते आणि श्रीकला मोठ्याने बोलते, आता बस झाला, आता विषय ताणू नका, आता विषय इथल्या इथे बंद करा आणि मला हा विषय वाढवायचाच नाहीये. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि शेवटी श्रीकला तिथून निघून जात असते. तेव्हा मात्र इंदू बोलते, श्रीकला परत या घरात येण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, कारण शेवटी तुझी रवानगी मात्र मी जेलमध्ये करेन. आता तू आम्हाला फसवलंच आहे श्रीकला, पण पुन्हा जर का आमच्या आयुष्यात यायची जर का हिंमत जरी केलीस ना तर मात्र तुला कायमचं या घरातून बाहेर काढेल. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच गप्प बसलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूजवळ जातात आणि इंदूला बोलतात, इंदू नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला आणि इंदू हे सर्व करून बसलो. पण इंदू खरंच सांगतो, मनात असं काहीच नव्हतं ग, असं वाटत होतं की सगळं काही नीटच होणार. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही कशाला काळजी करताय? मला माहिती आहे तुम्ही जे काही केलं ते स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर श्रीकलाच्या सुखासाठी. आणि व्यंकू महाराज तुम्हाला स्पष्टीकरण द्यायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकू महाराज, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कायम तुमच्या सोबत असणार. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूच्या डोक्यावर हात ठेवत बोलतात, इंदू किती चुकीचं वागत होतो मी, नको त्या व्यक्तीला या घरात थारा देत होतो आणि तुला मात्र माझ्या आयुष्यातून कायमचं लांब करत होतो. तेव्हा इंदू बोलते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, कशाला उगाच या गोष्टींचा विचार करायचा. आणि तसंही व्यंकू महाराज मला या गोष्टींचा विचारच करायचा नाहीये.
हे सर्व संपल्यात जमा आहे असं मला वाटतं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू हे सर्व तू अगदी सांभाळून घेतेस म्हणून, नाहीतर सगळं काही फसलं असतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, राहू देत ना, कशाला नको त्या गोष्टी ताणताय, आणि तसंही व्यंकू महाराज प्लीज तुम्ही शांत राहा, तुम्हाला या सर्व गोष्टींचा विचार करायची गरजच नाही, मी सगळं काही नीट करेन. तेवढ्यात परत एकदा ती श्रीकला येते आणि श्रीकला बोलते, मी या घरातून कुठेही जाणार नाही, हे घर माझं आहे, माझ्या गोपाळचं आहे आणि मी इथेच राहणार. कुणाला जर का प्रॉब्लेम असेल तर फक्त बोला. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, हे जर का तुला आत्ता कळतंय तर तेव्हा का कळलं नाही? श्रीकला तुला असं वागायची गरजच नव्हती. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा प्लीज आता तरी मला समजून घ्या ना. बाबा का असं वागताय तुम्ही, का समजून घेत नाही आहात मला? तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, समजून घेत नाहीये तुला श्रीकला, स्वतःच्या मनाला विचार, तुला समजूनच घेण्याचा प्रयत्न करतोय मी, आता मात्र मला तुझ्याशी बोलायची गरज वाटत नाही. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, आता सगळं संपल्यात जमा आहे. आणि तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्या बाईंना बोलते, श्रीकलाची खरंच कमाल आहे, एवढ्या खालच्या थराला जाऊन कशी काय वागू शकते? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला कशी आहे इंदू आपल्याला माहिती होतं, पण व्यंकट भाऊजींना समजलं ते बरं झालं. आणि खरं सांगू का, आत्ता मात्र व्यंकट भाऊजींना कळून चुकलं असेल की त्या श्रीकलाची काय लायकी आहे ती. त्यामुळे आता या गोष्टींवरती अजिबात विश्वास ठेवू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच इकडे चिडलेली असते. श्रीकला पोपटरावांना म्हणत असते, त्या म्हाताऱ्याने मला आज घराबाहेर काढलं, त्याची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतो, श्रीकला अगं ते दिग्रसकर कुटुंब आहेच तसं, तुला अजून काही गोष्टी माहिती नाहीत म्हणून तू असं वागतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, त्या दिग्रसकर कुटुंबाच्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस, जेवढे मागून वार करशील ना तेवढंच बरं आहे. त्यावेळेला मात्र श्रीकला पोपटरावकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, इंदूने चालाकीने नर्सला समोर आणत जो काही श्रीकलाचा मुखवटा सर्वांसमोर आणला ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.